मित्र हो, बंधू भगिनी, सर्व नागरिक यांना सामाजिक कार्यकर्ते लोणंदमधील आजमभाई अतार यांचा प्रेमपूर्वक नमस्कार. बंधूंनो, आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा, अत्यंत ज्वाज्वल असा आहे. रमजानचा पवित्र महिना आता सुरू झालेला आहे. आज रमजानचा पहिला उपवास आहे आणि इस्लाम धर्माच्या तत्वानुसार जे इस्लामचे पाच रुक्न सांगितलेले आहेत, इमान, नमाज, रोजा, हज आणि जकात, हे सर्व फर्ज आहेत आणि त्यापैकी रोजा हा एक फर्ज आहे आणि रोजा हा रमजान महिन्याचा उपवासाचा महिना आहे. ज्याप्रमाणे हिंदू संस्कृतीमध्ये श्रावण महिन्यामध्ये श्रावण महिना उपवासाचा पवित्र असा श्रावण महिना उपवासाचा पाळला जातो, त्याच पद्धतीने हिंदू धर्मामध्ये आषाढी एकादशी, कार्तिक एकादशी, त्याचबरोबर महाशिवरात्री असे मोठे उपवासाचे दिवस भक्तिभावाने साजरे केले जातात आणि एक अनन्यसाधारण असं महत्त्व या आध्यात्मिकतेला जोडलं गेलेलं आहे. म्हणूनच रमजानचे उपवास करत असताना एक मोठी अगाध श्रद्धा या रोजामध्ये दडलेली आहे, लपलेली आहे आणि ती एक अल्लाकडनं, एक ईश्वराकडनं मिळालेली अद्भुत अशी शक्ती या रोजाच्या सामर्थ्यामध्ये असते आणि ते रोजा धरल्यानंतर त्याचा अनुभव आत्मसात करता येतो. म्हणून रोजा हा फर्ज अल्लाने केलेला आहे. बंधूंनो, रोजा हा सलगपणे 14 तास 10 मिनिटे पाण्याचा एकही थेंब न घेता मोठ्या भक्तीनं, मोठ्या अंतकरणानं त्याला सामोरं जाऊन त्या भक्तानं ते आत्मसात केलेलं असतं. आणि पहाटे उठून रोजा धरल्यानंतर या उन्हाळ्यामध्ये अनेक तोंड द्यावं लागतं आणि घशाला कोरड पडली, भूक लागली तरी देखील परमेश्वराची, एक अल्लाची ताकद त्या रोजामध्ये असते. त्यामुळं त्याला ते विसरून जाऊन तहानभूक हरपून त्या रोजाला आत्मसात केलं जातं आणि त्याचा अनुभव आणि त्याचा आनंद रोजा सोडताना मिळवला जातो. 14 तास 10 मिनटं एक थेंबसुद्धा गळ्याच्या खाली उतरत नाही. कारण का? ते एक अल्ल्याचं बंधन असतं, एक अल्लाचा हुक्म असतो की रोजा माझ्यासाठी तुम्ही धरताय आणि त्याच्यातून एक अनन्यसाधारण असा आनंद तुम्हाला मिळणार आहे. त्या दृष्टिकोनातून इस्लाम धर्मामध्ये रोजाचा हुक्म केला गेलेला आहे. रोजा धरल्यामुळं एक प्रकारे तुम्ही अपप्रवृत्ती, विकृतीवर मात करून तुम्ही मनशांती शांत ठेवून एका चांगल्या सद्बुद्धीनं आपलं आयुष्य जगू शकता. हा शुभ संदेश ह्या रोजाच्या माध्यमातून दिला गेलेला आहे. म्हणूनच अल्लानं हुक्म केलेला आहे की रोजा एक इंसान को अच्छे नेक राह पर चलाता है और रोजा धरल्यामुळं एक माणसाला मनामध्ये जी आत्मशांती मिळते, ती त्याची गणना कोणत्याही किमतीमध्ये मोजली जाऊ शकत नाही. आणि म्हणूनच या रोजाच्या, या रमजानच्या या सणामध्ये आमचे असंख्य हिंदू भाऊ बंधू या रोजाच्या निमित्तानं इफ्तार पार्टीचं नियोजन करतात. त्याचबरोबर एकत्र येऊन इफ्तार पार्टी देऊन आपला आपसातला बंधुभाव वृद्धिंगत करतात आणि एकमेकाचा आनंद खेळीमेळीनं साजरा करतात. इफ्तार पार्टीचं नियोजन आखलं जातं. रोजा हा असंख्य रमजान महिन्यामध्ये मुस्लिम धर्मामध्ये रोजा फर्ज असल्यामुळे हा रोजा संपूर्ण महिना कटाक्षानं पाळला जातो. रोजा धरतात आणि एक रोजाचं महत्त्व जाणून घेतल्यामुळं ते ह्या रमजानच्या महिन्यामध्ये सुद्धा समरस होतात. बंधुभाव आणि एक श्रद्धा आणि एक भावना प्रत्येक धर्मामध्ये असते आणि प्रत्येक धर्माचं एक सार आहे की आपण खेळीमेळीनं ते साजरं केलं जातं. हे आपसात एकमेकामध्ये आपण बंधुभाव निर्माण करून आपण सामाजिक जीवन जगत असतो. हा शुभ संदेश रमजानच्या माध्यमातून आपण घेत आलेलो आहोत. म्हणूनच हा महिना पवित्र असा महिना रमजानमध्ये रोजा धरून आपण सर्व हिंदू मुस्लिम खेळीमेळीनं आपण हा महिना अत्यंत आनंदानं, उत्साहानं पार पाडतोय. त्याचा एक आनंद होत आहे. संपूर्ण जगभरामध्ये आज रमजान सुरू झालेला आहे आणि आज रमजानचा पहिला रोजा आहे आणि रोजा धरल्यामुळं जे मनाला शांती मिळते, ती शांती जगामध्ये कुठेही तुम्हाला अनुभवायची असेल तर एकदा रोजा पकडून पहा की रोजामध्ये किती सामर्थ्य असतं. का तर अल्लानं सांगितलेलं आहे की जो रोजा मैं तुझे पर फर्ज किया है, वो अनाज, वो रोजी, वो रोटी, वो रिस्क का मालिक मैं हूँ. मैं तुझे रिस्क देता हूँ, मैं तुझे अनाज खिलाता हूँ, मैं तुझे पानी के एक बूंद तक पहुँचाता हूँ. इतना मैं तुझ पे ख्याल रखता हूँ. 70 माँ से ज़्यादा मोहब्बत मैं तुझसे करता हूँ. मैं तुझे कभी भूखा नहीं सुलाता, मैं तुझे कभी भूखा नहीं रखता. ये भी याद रख कि मेरी मर्जी से तेरी ज़िंदगी है और तेरे रिस्क का मालिक मैं हूँ. और ये भी याद रख कि तेरे मौत का मालिक भी मैं हूँ. एक दिन लौट कर मेरे पास तुझे आना है, सही तरीके से ज़िंदगी अपनाना है. ये आज का सबक तेरे लिए बहुत काफ़ी है. इंसान नेक राह पर चल, अल्लाह के हुक्म पर चल, उसके लाडले नबी के बताए हुए तरीके पर चल, तेरी ज़िंदगी कामयाब हो जाएंगी. हा रमजानचा पवित्र असा महिना आपण आत्मसात करू आणि हिंदू बंधुभाव, हिंदू मुस्लिम बंधुभाव हा या भारतीय संस्कृतीचं एक ऐक्याचं प्रतीक आहे. ते आपण खेळीमेळीने साजरे करत रमजानचा आनंद लुटूया. इफ्तार पार्टी खेळीमेळीने साजरी करूया आणि रमजानच्या या पवित्र महिन्यामध्ये एकत्र येऊन मोठ्या आनंदानं हा रमजान महिना साजरा करावा. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.